एक 4 बूथ असे आहेत की त्याच्यावर मला एक मत आहे. तिथल्या माझ्या एजंटच्या घरामध्ये 5 मतं आहेत आणि माझ्या गावातले तिथं 2 मतं आहेत. पंकजाताईवर ॲलिगेशन केले. वास्तविक त्यांनी आले 2 सभा घेतल्या. आमचं तर धनुभवनी सभासुद्धा द्यायला पाहिजे होती, ते आले नाहीत. दादांनी एकच सभा मला मिळाली अजितदादांची, ज्याला मतदारसंघाचा जो भल्याचा विचार करतोय आणि ते जर लोकांना जर समजा आता हे तर गेम झाली समजा,
तरी ह्या पद्धतीचा पराभव का स्वीकारावा लागला, याचे कारण काही तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं?
नाही, पराभव झालेलाच नाही माझा. आत्ता जी महाराष्ट्रात जी सगळी चर्चा चालू आहे तेच घडलंय. असे काही booth
म्हणजे EVM बद्दल बोलताय?
ते आता तुम्ही समजून घेतल्या पाहिजे काही गोष्टी.
हा, ओके ओके.
एक 4 बूथ असे आहेत की त्याच्यावर मला एक मत आहे. तिथल्या माझ्या एजंटच्या घरामध्ये 5 मतं आहेत आणि माझ्या गावातले तिथं 2 मतं आहेत. पाटोद्यामध्ये 7 मतं हे तर पडायला पाहिजे होते, तिथं एक मत आहे मला. ज्या गावामध्ये 100 माझे पाहुण्यांची घरं आहेत तिथं मला 14 मतं आहेत. आणि 3 ते 4च गावात मी 3 अंकीमध्ये, बाकी याच्यामध्ये <laughs> मी सगळीकडे 2 अंकीमध्ये राहिलोय. वास्तविक पाहता याला पराभव म्हणायचं का गेम म्हणायचं माझ्यात काही लक्षात येईना. एक तर तिकीट द्यायलाही मला उशीर झाला, त्याच्यानंतर काही माझ्या नेत्यांनी
हा, तुम्ही विद्यमान आमदार असतानाही तुम्हाला वेळ झाला आणि असं झालं की महायुतीला त्यांच्याकडे तिकीट गेलं, तुम्हाला आलं, हे असं का घडलं, याचा काय प्रकार आहे, याच्याबद्दल तरी बोललं पाहिजे
आता ते फडणवीस साहेबांनी लावून धरलं होतं सुरेश धस साहेबांना तिकीट द्यावं म्हणून, कशासाठी होतं मला माहीत नाही.
त्यांना.
आता सगळ्या इलेक्शनमध्ये मी बोललो काय ते, आणि त्याची प्रचिती त्याच दिवशी लगेच त्यांच्या विजयाच्या सभेमध्येच आली.
हो, त्यांनी सरळ बोलले की त्यांनी आमचं काम केलं नाही, याच्याबद्दल काय म्हणजे?
लगेच पंकजाताईवर ॲलिगेशन केले. वास्तविक त्यांनी आले 2 सभा घेतल्या. आमचं तर धनुभवनी सभासुद्धा द्यायला पाहिजे होती, ते आले नाहीत. दादांनी एकच सभा मला मिळाली अजितदादांची.
दोन भाऊ आले नाहीत का कारण देऊन त्यांनी सांगितले की आम्हाला येता येत नाही,
नाही, ते आधी सभा त्यांना जमलं नाही, नंतरच्या याच्यात काहीतरी त्यांच्या हेलिकॉप्टरचा प्रॉब्लेम झाला त्या दिवशी.
का जाणून बुजून टाळलं, असं काय वाटतं तुम्हाला
नाही, जाणून बुजून नाही म्हणताय त्याला, पण ज्या पद्धतीने त्यांनी मदत करायला पाहिजे होती त्या पद्धतीने मला मदत केली नाही
धनंजय मुंडेंनी?
त्यांनी. जी मदत आणि त्यांच्या मानेवर मान टाकून मी राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो. मी म्हणजे कुठली आट शर्त केली नव्हती आणि माझी काही अपेक्षा फक्त या मतदारसंघात अजून काही चांगलं काम करायचं होतं. आत्ता हे जे त्या दिवशी सांगते सगळे बॅरेजेस वगैरे ते सगळं मी फार एकदम मंजुरीला आणून ठेवलेलं आहे.
काका, पण तुम्हाला त्यांनी इतक्या विश्वासाने घेतलं, नंतर तुमचं काम केलं नाही, हे सगळं आणि त्यांनी पुन्हा म्हणायचं काम केलं, हे षडयंत्राचं का भाग होते, काय नक्की याच्या पाठीमागे असं का केलं?
नाही, मला एवढं नाही सांगता येत याच्यामध्ये, पण मी
हा, पण तिकीट मिळाल्यानंतर तुम्हाला वाटलं होतं धनंजय मुंडे आपलं काम करतील?
नाही, त्यांनी काम केलं नाही असं नाही म्हणत मी, पण त्यांनी जो सपोर्ट मला ज्या पद्धतीने द्यायला पाहिजे होता तो दिला नाही.
हां,
आणि नाही, नाराजी नाही व्यक्त केली मी कोणापाशी करणार करायची आता
याच्याबद्दलची नाराजी व्यक्त केली तुम्ही त्यांच्याकडं?
नाही, मी नाही बोललो अजून त्यांना, बोलणार आहे, भेटणार आहे मी त्यांना. पण वास्तविक पाहता इमानदारीचं जर हे फळ मिळत असलं तर इथून पुढं चांगले माणसं राजकारणामध्ये टिकणार नाहीत.
ज्याला मतदारसंघाचा जो भल्याचा विचार करतोय आणि ते जर लोकांना जर समजा आता हे तर गेम झाली समजा, पण त्याच्यामधून लोकांना जर ते मान्य असेल समजा, लक्षात घ्या आत्ता जे झालंय ते मान्य नाही आहे मतदारसंघाला.
आता झालंय ते
77,000 मतांनी विजय झाला ही परिस्थितीच नाही, हे मान्यच नाही. आणि 22,000 मतं मला पडते, म्हणजे इतकं डिव्हॅल्युएशन करायचं माझं की हा परत उठलाच नाही पाहिजे. हे एक प्लॅन झाला असं माझं मत आहे.